अन्न व औषध प्रशासन विभाग पेण आणि खोपोली पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकाने साजगाव गावात महड रोड लगत असलेल्या एका फार्म हाऊसवर धाड टाकून विमल कंपनीचा अंदाजे पासष्ट हजार रुपयांचा गुटखा साठा जप्त केला. ही कारवाई रिपब्लिकन सेनेच्या माहितीच्या आधारे करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित फार्महाऊसचा मालक खारघर येथील रहिवासी असून देखरेखीसाठी तिथे चौकीदार नेमण्यात आला होता. मात्र धाडीची माहिती मिळताच चौकीदार व त्याचे साथीदार तेथून पळून गेले. धाड सत्रात खोपोली पोलीस व अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा करून फार्महाऊसची झडती घेतली असता प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ सापडले. याशिवाय दोन मोबाईल फोन व दुचाकी देखील जप्त करण्यात आली असून पुढील तपास संबंधित विभाग करत आहे. या कारवाईदरम्यान अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी विक्रम निकम व प्रशिक्षार्थी अधिकारी तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे अधिकारी अभिजित होरांबळे, प्रशांत पाटील, समीर पवार, चव्हाण, रामा मसाळ, आकाश डोंगरे, किरण देवकते, अमोल कुंभार व राहुल चौगुले उपस्थित होते.
मी अन्न सुरक्षा अधिकारी अ, विक्रम निकम, अ, रायगड पेण या कार्यालयात कार्यरत आहे. अ, आज अ, सकाळी स- साधारणपणे दहा अ, वाजताच्या सुमारास अ, रिपब्लिकन सेना तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे पी एस आय यांनी माहिती दिल्यानुसार अ, आज आपण इथं अ, खोपोली अ, शहरालगत असणाऱ्या जागेवरती अ, आलो असता या ठिकाणी अ, अज्ञात व्यक्तींकडून इथे अ, प्रतिबंधित अ, अन्नपदार्थ साठा साठवल्याची माहिती रिपब्लिकन सेनांनी अ, पोलिसांना दिली. पोलिसांनी आम्हाला कळवले, त्यानुसार मी इथं आलो असता अ, या इथं असणाऱ्या एका गाळ्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा आढळून आला आहे. त्याच्यामध्ये विमल पान मसाला व अ, Vimal V one scented tobacco म्हणून जो आहे, जो प्रतिबंधित करण्यात आलेला जो अ, अन्नपदार्थ साठा आहे तो आपल्याला मिळून आलेला आहे. त्याच्यावरती आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत.
जनोदयकरिता दीपक जगताप, रसायनी चौक.